मी घेतली वाम. हे वाम फिश आहेत, तुम्ही बघू शकता असे वाम आहे. वाम बनवण्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी मी घेते लिंबूचा रस. लिंबूचा रस टाकल्यानंतर आपल्याला त्यात टाकायची हळद. हे मस्त असं एकजीव करून घ्या आणि अर्धा तास मॅरिनेट होऊ द्या. आपल्याला फिश बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे, ही जिरा आणि हिंगची पावडर आहे, ही ओव्याची पावडर आहे आणि ही डाळ्याची पावडर आहे. हे आपल्याला जेव्हा फिश बनवायचं आहे तेव्हाच कांडून घ्यायचं आहे, आधीच कांडायचं नाही, कारण की याचा वास आहे ना तो राहत नाही. मग आई बनवताय आजची रेसिपी.
मम्मा.
तेल टाकलंय. किती टाकलंय तेल?
2 पळी.
2 पळी तेल टाकलंय.
एक तिखट मसाला.
हे इकडे तिखट मसाला आणि हळद घेतलाय त्यांनी. तेच आहे.
ते पका बारीक होती ती बाहेर.
हिंग जिऱ्याची पावडर टाकली त्यांनी आधी, सगळ्यात आधी. आणि आपल्या फिशला अर्धा तास झालेला आहे मॅरिनेट होऊन.
मला बी यायचंय. पण हे काम पकडून
चटणी, मसाला आणि हळद टाकलंय त्यांनी. नंतर फिश.
बाबीने थोडेसे खाल्ले हं.
एकदम साध्या पद्धतीने गावाकडे जसं बनवतात तशाच आई बनवत आहे. त्यांची आई मासे खूप छान बनवायची आणि त्याही तसंच बनवतात. मीठ चवीनुसार टाकायचंय.
पहिलं नव्हतं टाकलं. डाळीचं पीठ.
डाळीचं कूट टाकताय त्या.
आधी झाकून द्यायचं.
5-10 मिनिट.
5-10 मिनटं झाकून घ्यायचं. त्यामुळे ना वाफेत ते मासे पूर्णपणे व्यवस्थित शिजतात आणि नंतर मग आपल्याला रस्सा करायचा आहे त्यात. 10 मिनटानंतर पाणी टाकताय. गरमच पाणी केलेलं आहे, थंड नाही येते.
बस.
मला जेवढा रस्सा ठेवायचा आहे तुम्ही तेवढं ठेवू शकता. मासे व्यवस्थित तुम्ही एकजीव करून घ्या आणि उकळी आली का रशाला त्यावेळेस तुम्हाला जिरा आणि हिंगची पूड आणि ओव्याची पूड घालायची आहे सगळ्यात शेवटी. अशा पद्धतीने मासे एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मासे बनवलेले आहेत आईंनी.